ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. हे सरळ सरळ आचारसंहितेचा भंग आहे. पोलीस यंत्रणेवर दबाव आणणं किंवा एखादा शासकीय ऑफिसरवर दबाव आणणं हे निवडणूक याचा भंग आहे आचारसंहितेचा. आणि या संदर्भामध्ये मला वाटतं की जी काही पावलं घ्यायची आहेत ते पक्ष पातळीवर तिथं आमचे काँग्रेस पक्षाचे जे काही अध्यक्ष आहेत किंवा ते पदाधिकारी ते घेतील. त्याच्यामध्ये आम्हाला योग्य वाटलं तर आम्ही घेऊ, कारण तो पहिला प्रश्न त्यांचा आहे.
तुम्ही त्यांना लक्षात तर आणून द्या ना.
निश्चित निश्चित.
हा.
हॅलो भाऊ, नमस्ते. भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करणअण्णा मेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि 250 युवकांवर भाऊ 353 लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, 100% काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करायला लागेल, पण आपण करून देऊ ती प्रोसेस सगळी.
जी नाही.
आणि आपण हा, करू, काळजी करू.
जी भाऊ. जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही आजपर्यंत.
तुम्ही काळजी करू
की बाबा ते करण मेत्रेच्या ह्याच्यामध्ये कोरोना काळात जे काही 250-300 लोकांवर गुन्हे दाखल झाले होते, त्यांचे गुन्हे मागे घेण्यासाठी तिने DCMला फोन लावला. हा सरळ सरळ आचारसंहितेचा भंग आहे आणि आचारसंहिता
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. हे सरळ सरळ आचारसंहितेचा भंग आहे. पोलीस यंत्रणेवर दबाव आणणं किंवा एखादा शासकीय ऑफिसरवर दबाव आणणं हे निवडणूक याचा भंग आहे आचारसंहितेचा. आणि या संदर्भामध्ये मला वाटतं की जी काही पावलं घ्यायची आहेत ते पक्ष पातळीवर तिथं आमचे काँग्रेस पक्षाचे जे काही अध्यक्ष आहेत किंवा ते पदाधिकारी ते घेतील. त्याच्यामध्ये आम्हाला योग्य वाटलं तर आम्ही घेऊ, कारण तो पहिला प्रश्न त्यांचा आहे.
तुम्ही त्यांना लक्षात तर आणून द्या ना.
निश्चित निश्चित.
हा.